सुटला आणि बारा मध्ये सुद्धा लढत चालू आहे. आठ गाड्यांच्या मध्ये आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार बाराचा बैलगाडी मालक गट विजेता? शेवटच्या क्षणाला आता लढत चालू आहे, परंतु बाजी कोण मारतोय? आड्याल तरणा बांड आणि पड्याल म्हातार दोघात लढत झाली आणि निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामन कडे.
तत्पूर्वी बापू गड क्रमांक तेरा लावून घ्या. एक वरती आहे काळूबाई हुसेन भीमा फॅन्स क्लब हनुमलवाडी, दोन वरती वाघजाई हुसेन विक्रांत कुसपे निडस सोमा फौजी दिवडी सोनू मोनू ग्रुप हिंगणगाव, तीन वरती वेताबा हुसेन बोरमा घराले प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधन, चार वरती भरणा द्विषा महेश कदम चौथी जय हनुमान ग्रुप आरफळ, पाच वरती आहे तुळजाभवानी सेना मुरुमकरांचा घरचा साथ हिंद केसरी अजगर आणि हिंद केसरी लायटर, सहा वरती स्वामी समर्थ माई फार्म हाऊस आणेवाडी, सात वरती जय हनुमान सेना आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खोमणे अंकुश फौजी मधवा पुरवाडी, पाच क्रमांक आठ वरती लक्ष्मी प्रसन्न यश मंडलकर इंजान ड्रायव्हर ग्रुप काळज, नऊ वरती जंडेश्वर प्रसन्न यश जय भवानी कुंदाचा हात सातारा आणि दहा वरती काळेश्वर प्रसन्न नांदगिरी.